जय हिंद, मी शुभांगी सुकरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते tikkar मराठीवर. तर पी वाय क्यू आपण पाहत आहोत, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर. तर आज आपण पाहणार आहोत भंडारा जिल्हा. भंडारा जिल्हा दोन हजार चोवीस मध्ये जो काही हा पेपर झालेला आहे, तर या पेपरमधील मराठी व्याकरण या विषयाच्या सगळ्या प्रश्नांचं विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर चालू करूयात आपण भंडारा जिल्ह्यामध्ये बघूयात कुठले कुठले कशा प्रकारचे प्रश्न आले होते. ठीक आहे, चला तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, संधीवर प्रश्न आला होता. बघा, सदाचार या शब्दाचा संधी विग्रह ओळखा. सदाचारचा संधी विग्रह आपल्याला ओळखायचा आहे. सत अधिक आचार, सदा अधिक आचार, सद अधिक आचार, सदाचार. कुठला पर्याय योग्य येईल? संधी विग्रह फक्त ओळखायचा आहे, पण प्रकार कुठला आहे हे पण आपल्याला इथं बघावं लागेल. तर सदाचार हा शब्द कसा तयार झालाय? आचार मूळ शब्द आहे, त्याला उपसर्ग लागलाय सत. ठीक आहे, कुठला नियम लागू पडतोय इथं? तर इथं आपल्याला तृतीय व्यंजन संधीचा नियम लागू पडतोय. का बरं, काय आहे तृतीय व्यंजन संधीचा नियम? तर पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण कठोर वर्ण असून दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण स्वर किंवा मृदू असेल तर पहिल्या शब्दामध्ये बदल होऊन त्याच्या जागी त्याच्याच गटातील तिसरे व्यंजन येऊन संधी तयार होते. तर मग आता आपल्याला बघायचंय तच्या गटामध्ये तिसरं कोण आहे? त थ द आहे, राईट. The आणि पुढचा आ जसाच्या तसा काय तयार झाला आपला? दा तयार झाला. मग काय तयार झालं मग? द अधिक आ दा, स दा चार, बरोबर. सदाचार ही संधी आपली तयार झाली. फक्त नॉर्मल विग्रह आपल्याला विचारला होता म्हणून पर्याय पहिला योग्य, पण प्रकार जर विचारला तर तृतीय व्यंजन संधी, नियम जर विचारला तर हा नियम तुमचा तृतीय व्यंजन संधीचा पाठच पाहिजे. पर्याय पहिला योग्य. जाऊयात आपण आपल्या पुढच्या प्रश्नावर, बघूयात काय आहे प्रश्न. पुढचा प्रश्न आहे भंडारा जिल्ह्यामध्ये, तो म्हणजे उंबराचे फूल म्हणजे काय? उंबराचे फूल म्हणजे काय? नेहमी भेटणारी व्यक्ती, क्वचित भेटणारी व्यक्ती, सुंदर व्यक्ती आणि अप्रिय व्यक्ती. <clears throat> उंबराची फूल म्हणजेच काय? अलंकारिक शब्द आहे. अलंकारिक शब्दाचा अर्थ आपल्याला इथे ओळखायला सांगितलेला आहे. उंबराचे फूल म्हणजेच क्वचित भेटणारी व्यक्ती. क्वचित भेटणारी व्यक्ती म्हणजेच अजून एक त्याला अर्थ आहे दुर्मिळ गोष्ट. अजून एक त्याला अर्थ आहे वारंवार न दिसणारी व्यक्ती.
न दिसणारी व्यक्ती म्हणजेच आहे क्वचित भेटणारी. क्वचित म्हणजे खूप दिवसानंतर भेटणारी किंवा दुर्मिळ, जी सहसा आपल्याला भेटत नाही, त्याला म्हणतात उंबराचे फुल. तू तर मला उंबराचं फुल आणायला सांगितलंस असं म्हणतात, बरोबर. शाब्दिक शब्दशः अर्थ नाही घ्यायचाय. म्हणजे जी व्यक्ती आपल्याला लवकर भेटत नाही किंवा कुठे असेल तिचा काही थांगपत्ता आपल्याला नसतो, तर तशा व्यक्तीला तुम्हाला शोधून आणायला सांगितलंस असा त्या वाक्याचा अर्थ आपल्याला घ्यायचा असतो. तर इथे नॉर्मल अर्थ विचारला होता म्हणून उंबराचे फूल म्हणजेच क्वचित भेटणारी व्यक्ती. चला जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे, घोडा या शब्दाचे सामान्य रूप कोणते? घोडा शब्दाचे सामान्य रूप कोणतं आहे हे आपल्याला इथे ओळखायचंय. बघा, घोड, घोडे, घोड्याला आणि घोडी. काय येईल बरोबर? सामान्य रूप म्हणजेच काय? घोडा हा मूळ शब्द आहे, राईट? सामान्य रूप म्हणजेच मूळ शब्द वाक्यात वापरल्यानंतर त्याला प्रत्यय लागतो आणि प्रत्यय लागल्यानंतर त्याच्यामध्ये जो काना मात्रा उकाराच्या रूपात बदल होतो त्याला आपण सामान्य रूप म्हणतो, राईट? मग घोडा शब्द आपण पहिलं एखादं नॉर्मल वाक्य ऑन the spot बनवू, ठीक आहे. बघा, घोड्यावरून एखादं वाक्य बनवा बरं. हा, पोलीस भरतीमध्ये ग्राउंडवर घोड्यासारखं पळावं लागतं. हम्म पोलीस भरतीचे विद्यार्थी करतात त्यांना माहिती आहे, रनिंग घोड्यासारखीच रनिंग करायची असते आपल्याला, तरच आपण मेरिटमध्ये येतो, बरोबर ना? मग आता घोडा हा शब्द वाक्यात वापरला, काय तयार झालं रे? सारखं हा प्रत्यय लागला. घोडा या शब्दामध्ये काय बदल झालाय? तर घोडाचं घोड्या झालेला आहे. प्रत्यय काढून टाकायचा आणि जो शब्द उरतो त्याला म्हणायचं सामान्य रूप. मग घोडाचं सामान्य रूप काय झालेलं आहे? घोड्या झालेला आहे. इथं अजून एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे आपण जेव्हा सामान्य रूप ओळखतो पर्यायामध्ये तेव्हा विदाऊट प्रत्यय जो शब्द असतो ना तोच शब्द आपल्याला बरोबर उत्तर म्हणून घ्यायचा असतो. पण जेव्हा पर्यायामध्ये फक्त घोड्या शब्द, बघा आता इथं समजा दुसरा पर्याय आहे आपला घोड्या आणि तिसरा पर्याय आहे घोड्याला, अशा वेळी शंभर आणि एकशे दहा टक्के तुम्हाला घोड्या हाच पर्याय बरोबर द्यायचा आहे. विदाऊट प्रत्ययवाला सामान्य रूपच सामान्य रूप असतं, राईट? कळालं तुम्हाला? हे दोघं असते तर कोणाला बरोबर द्यायचंय? याला बरोबर द्यायचंय. पण हाच जर पर्यायामध्ये नसेल तर मात्र प्रत्यय लागलेलं सामान्य रूप आपल्याला सामान्य रूप म्हणून घ्यावं लागतं.
क्लिअर? लक्षात ठेवा, प्रत्यय लागलेला शब्द कधीच सामान्य रूप नसतो, पण नाईलाजास्तव आपल्याला घ्यावं लागतं, कधी कधी पर्यायामध्ये तो नसतो तेव्हा घ्यावं लागतं. हम्म तर इथे ऑप्शन थर्ड आपला राईट आहे. जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे आपला चौथा प्रश्न भंडारा जिल्ह्यामधला. घर कोंबडा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. घर कोंबडा शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कुठला असेल? भटका, आळशी, कामसू, घर जावई. <clears throat> काय येईल बरोबर? विरुद्धार्थी ओळखायचे म्हणजे घर कोंबडा या शब्दाचा अर्थ आधी आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. अर्थ माहित असेल तरच आपण त्याच्या अपोजिट अर्थ ओळखू शकतो, राईट? घर कोंबडा म्हणजे घरातच बसून राहणारा, खायला काळा आणि भुईला भार, ना लायब्ररीत जाते, ना अभ्यासाचं डोक्यात आहे, ना कुठली पोस्ट काढायची त्याला, हा नुसतं घरात बसून आहे तीन टायमाचं मस्तपैकी आई वडिलांच्या जीवावर. घर कोंबडा घरातच बसून अजिबात बाहेर पडत नाही कुठल्याच, ना भटकायला जाते. असंही नाही की बाबा काम करत नाही मग मित्रांबरोबर जातोय फिरायला, तसंही नाहीये, घरातच बसून राहतोय. मग याच्या विरुद्धार्थी काय येईल तर ज्याचा घरात पाय टिकत नाहीये, नेहमी सतत बाहेर, मग तो लायब्ररीत असेल, ग्राउंडवर असेल, कामावर असेल किंवा मित्रांबरोबर मैत्रिणींबरोबर असेल. घर कोंबड्याला विरुद्धार्थी काय मग? भटका व्यक्ती. तुझ्या पायाला तर भिंगरीच बांधलेली, अजिबात तू घरी दिसत नाही मला, मी कधी पण येऊ दे म्हणतात ना असं, तर भटका. घर कोंबड्याला विरुद्धार्थी आहे भटका. पर्याय पहिलाच योग्य. पुढचा प्रश्न आहे आपला महाराणीचा या शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. षष्टी, पंचमी, चतुर्थी, सप्तमी. चला, भले हे रेकॉर्डिंग लेक्चर आहे पण तुम्हाला याची कधीच जाणीव किंवा उणीव सुद्धा भासणार नाहीये की मॅडम समोर लाईव्ह नाहीयेत, मग आम्हाला हा हा डाऊट पडेल, मग आम्ही काय करू, काहीच नाही. तुम्हाला अजिबात डाऊट पडणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते. भले रेकॉर्डिंग लेक्चर असेल तरी पण मी तुम्हाला एवढं साध्या भाषेत समजावून सांगते आणि सांगणार आहे की तुम्हाला कधीच असं वाटणार नाही की मॅडम लाईव्ह पाहिजे होत्या, कधीच नाही वाटणार. ठीक आहे. महाराणी हा मूळ शब्द आहे तर याला प्रत्यय कुठला लागलाय त्याच्यावरून आपल्याला विभक्ती ओळखायची असते. तर चा हा विभक्ती प्रत्यय कुठल्या विभक्ती प्रकारामध्ये येतो? षष्टीमध्येच येतो. का? चा, ची, चे, चा, च, झा, झी, झे, झा, झ हे प्रत्यय कुठल्या विभक्तीचे आहेत? तर षष्टी विभक्तीचे आहेत. षष्टी विभक्तीला कारकार्थ नसून उपपदार्थ आहे तो म्हणजे संबंध. कारक अर्थ का बरं नाहीये षष्टी विभक्तीला, याचा कधी विचार केलाय तुम्ही? षष्टी विभक्तीला कारक अर्थ का नाहीये? कारण षष्टी विभक्तीमध्ये जो कर्ता आहे आणि क्रियापद आहे, क्रियापदाचा संबंध इतर शब्दांशी आहे.
कारकार्थ म्हणजे क्रियापदाचा शब्द संबंध कर्त्याशी आणि उपपदार्थ म्हणजे इतर शब्दांशी. तर इथं इतर शब्दांशी संबंध दाखवण्याचं काम हे शब्द हे प्रत्यय करतात, म्हणून याला उपपदार्थ आहे, कारकार्थ नाही. ओके, पंचमीचे प्रत्यय ऊन हुन आहेत, चतुर्थीचे प्रत्यय सलाते सलानाते आहेत, सप्तमीचे प्रत्यय त इ आ आहेत. क्लिअर? नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊयात. सहावा प्रश्न आहे आपला भंडारा जिल्ह्यामधला. खालीलपैकी शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे आशीर्वाद हा शब्द कसा शुद्ध लिहिला जातो हे आपल्याला इथे ओळखायचंय. ठीक आहे, आशीर्वाद शब्द कसा शुद्ध लिहिलाय. आता हा प्रश्न असा आहे की तो दोन हजार दहा पासून एक्झाम मध्ये विचारला गेलाय. तुम्ही जर पीवायक्यूचा अभ्यास केला असेल तर तुम्हाला जाणवत असेल, एकदम सोपा प्रश्न आहे आजच्या काळामध्ये, एकदम सोपा. ओके, श ला दुसरी वेलांटी आणि र चा रफार व वरती आहे, तर हा आशीर्वाद आपला शुद्ध शब्द आहे, लक्षात ठेवायचा आहे. पर्याय पहिलाच योग्य. चला पुढे सात नंबरचा प्रश्न आहे, अनुज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? भंडारा जिल्ह्यामधला अनुज, बहीण, दोस्त, जनक, अग्रज. काय येईल बरोबर? हम्म अनुज म्हणजे लहान भाऊ, धाकटा भाऊ, मागाहून जन्मलेला, नंतर जन्मलेला, हे चार अर्थ अनुजचे आहेत. मग याच्या अपोजिट आहे थोरला भाऊ, मोठा भाऊ, आधी जन्मलेला म्हणजेच अग्रज, राईट. मग पर्याय कुठला योग्य? पर्याय चौथाच योग्य. चलो नेक्स्ट क्वेश्चन आहे, काल खूप पाऊस पडला, तर या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. काय येईल वाक्याचा प्रकार? काल खूप पाऊस पडला, आज्ञार्थी, उद्गारार्थी, विधानार्थी, नकारार्थी. ओळखा, सोपं आहे एकदम. काल खूप पाऊस पडला वाक्याचा प्रकार ओळखायचा, साधं आहे. काय याच्यामध्ये आज्ञा दिली आहे का? हे कर ते कर, असं करू नको तसं करू नको. उद्गार आहे का? अरे वा खूप पाऊस पडला, नाही. नकार आहे का? पडला नाही म्हणून. मग काय हे साधं सरळ सोपं वाक्य आहे, ज्या वाक्याच्या शेवटी पूर्ण विराम आहे, फक्त नॉर्मली विधान केलेलं आहे, म्हणून या वाक्याला आपण म्हणणार विधानार्थी वाक्य. काल खूप पाऊस पडला, काळाचा प्रकार जर विचारला तर साधा भूतकाळ आहे. पडला लालो लिहिले, एकटंच क्रियापद आहे, साधं क्रिया घडून गेली, साधा भूतकाळ. कसाही प्रश्न येऊ द्या, आपला चुकायला नकोय. हम्म नेक्स्ट क्वेश्चन आहे, पुढील सामासिक शब्दाचा प्रकार सांगा. सामासिक शब्दाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. शब्द आहे दरमहा. काय येईल बरोबर? तत्पुरुष समास, बहुव्रीही समास, अव्ययीभाव समास, द्विगु समास. हम्म दरमहा विग्रह काय होतो? महा म्हणजे महिना, दर म्हणजे प्रत्येक, प्रत्येक महिन्याला. दरमहा म्हणजे प्रत्येक महिन्याला. प्रथम पद प्रधान आहे, <clears throat> बरोबर ना? बे दर बेला, ठीक आहे. आ यथाप्रती हे तीन शब्द संस्कृत उपसर्ग आहेत. त्याच्यानंतर मराठी उपसर्ग म्हणजे नॉर्मली पुनरावृत्ती झालेली असते, घरोघरी, दारोदारी, पानोपानी. बाकीचे जे आहेत आपले, आताच मी तुम्हाला म्हटलं बे, दर, अन, अ यासारखे जे काही आपले उपसर्ग आहेत हे फारसी किंवा अरबी भाषेतून घेण्यात आलेले आहेत. प्रत्येक महिन्याला प्रथम पद प्रधान अव्ययीभाव समास, समासाचा पहिलाच प्रकार आहे. पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न आहे दहा नंबरचा भंडारा जिल्ह्यामधला, देव या शब्दाची अनेक वचन पुढीलपैकी कोणते? देवचं अनेक वचन काय होतं? देवा, देव्या, देवे, देव. काय येईल बरोबर? हम्म देवचं अनेक वचन एक असेल तर देव, एकापेक्षा जास्त असेल तर आपण काय म्हणणार? तुझा किती देवांवर विश्वास आहे, हम्म तू किती देव मानतो? एक असेल तर देव, एकापेक्षा जास्त असेल तरी देवच. देवचं अनेक वचन होत नाही. पर्याय चौथा योग्य. दुष्काळ या शब्दाची फोड डॅश डॅश अशी होते. संधीवरचा प्रश्न आहे आपला. दुष्काळची फोड म्हणजे विग्रह आपल्याला ओळखायला सांगितलाय. काय येईल? दु विसर्ग अधिक काळ, दुस अधिक काळ, दु अधिक काळ, दुष विसर्ग अधिक काळ किंवा दुष विसर्ग काळ. विग्रह म्हणजे आपल्याला मध्ये प्लसचं साईन पाहिजेच, त्याच्यामुळे हे तर कॅन्सल झालं लगेचच. विसर्गाच्या आधी उ हा स्वर असून विसर्गाच्या पुढे क ख प फ पैकी व्यंजन आलं तर विसर्गाचा काय होतो? षटकोनाचा होतो, बरोबर ना? दु विसर्ग अधिक काळ दुष्काळ. पर्याय कुठला योग्य? पहिलाच, विसर्ग संधी आहे ही. हम्म चला जाऊयात पुढे. पुढचा प्रश्न आहे बारा नंबरचा, अधोमुख या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. अधोमुखला विरुद्धार्थी हा प्रश्न खूप जुना आहे, खूप. अधोमुखला काय येईल? सम्मुख, उन्मुख, विमुख आणि दुर्मुख. अधोमुखचा अर्थ माहिती आहे? हम्म तर त्याला विरुद्धार्थी आपल्याला ओळखायचा आहे.
काय येईल बरोबर? अधोमुख या शब्दाला विरुद्धार्थी आहे उन्मुख. पर्याय दुसराच योग्य. पुढचा प्रश्न आहे तेरा नंबरचा, नागपुरी हा विशेषणाचा कोणता उपप्रकार आहे? नागपुरी कुठला उपप्रकार आहे? नामसाधित, अव्यय साधित, सार्वनामिक, धातू साधित. ओळखा काय येईल बरोबर. चला, सोपं एकदम. आता याच्यामध्ये मूळ शब्द काय आहे? याच्यामध्ये मूळ शब्द आहे नागपूर. नागपूर हे काय शहराचं नाव आहे ना, आहे की नाही? म्हणजे विशेष नाम आहे हे. विशेष नामाचा वापर त्याला ई प्रत्यय लागून काय केलाय आपण म्हणतो नागपुरी संत्री. नामाबद्दल विशेष माहिती, कशी संत्री, कुठली संत्री? नागपुरी, म्हणजे विशेषणाचा वापर केलाय, पण म्हणजे विशेषण म्हणून नागपुरी हा शब्द आपण वापरतो, राईट? मग कोणापासून तयार झाला विशेषण? तर नागपूर या नामापासून तयार झालाय, म्हणून त्याला आपण काय म्हणणार? नामसाधित विशेषण म्हणणार. पर्याय पहिलाच योग्य. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, खोंड या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द ओळखा. जुना प्रश्न आहे पण जरा शब्द नवीन आहे, पण प्रश्न जुना आहे. खोंडी, खोंडीने, गाया, कालवड. खोंड कोणाला म्हणतात माहितीये? खोड नाही, खोंडा पण नाही, खोंड म्हणजे जना गाय आहे आपली, गायची डिलिव्हरी झाल्याच्या नंतर जे मेल व्हर्जन येतं ना, मुलगा, त्याला खोंड म्हणतात, आणि जे फिमेल व्हर्जन येतं त्याला कालवड म्हणतात. कळालं का? गोरा, गायला आपण म्हणतो ना गोरा झाला का कालवड झाली, म्हणतो की नाही? फिमेल व्हर्जन मेल व्हर्जन समजतंय ना? तर खोंड म्हणजे गोरा, गोरा म्हणजे फेअर not, म्हणजे गोरा नाही गोरा, ठीक आहे. तर त्याला खोंड म्हणतात, तो खोंड ती कालवड. पर्याय चौथा विरुद्ध लिंगी ओळखायचं होतं, अपोजिट. नेक्स्ट पंधरा नंबरचा प्रश्न आहे भंडारा जिल्ह्यामधला, चंद्र व जग या शब्दातील पहिले व्यंजन कोणत्या प्रकारात मोडते? ओष्ठ्य, तालव्य, कंठ्य, मूर्धन्य. चंद्र व जग पहिलं जे व्यंजन आहे हे कशावरून ओळखायचंय आपल्याला? उच्चारावरून ओळखायचंय. चंद्राचा उच्चार काय म्हणतो आपण? फक्त उच्चार लिहूया, लिहित नाही आपण असं, हा फक्त उच्चार आहे असं म्हणतो आपण, पण लिखाण मात्र हेच आहे, फक्त उच्चार असा करतोय. च, चच्या शेवटी य जेव्हा येतो तेव्हा त्याला आपण तालव्य म्हणतो. भले याचा उच्चार आपण जग आणि जग या दोन्ही प्रकारे करतो, ज आणि ज. ज म्हटलं दंत तालव्य, ज म्हटलं तालव्य.
बरोबर. मग याच्यावरून आपल्याला लवकर नाही कळत की हे दंत तालव्य आहे का तालव्य आहे. पर्यायामध्ये पण दंत तालव्य दिलेलंच नाहीये तुम्हाला कन्फ्युज व्हायला, राईट. मग ह्याच्यावरून, कारण चंद्र दोन प्रकारे नाही उच्चार होत, एकाच अर्थाचा आहे, आहे चंद्र, चंद्र नाही. जसं जग, जग म्हणजे जिवंत राहा, तू पहिले जग मग आपण बघू बाकी. जग म्हणजे जिवंत राहा आणि जग, या जगात मला सर्व काही मिळाले. जग म्हणजे सृष्टी. याचे दोन अर्थ आहेत ना, म्हणून याच्यावरून लवकर नाही कळत, पण याचा एकच अर्थ आहे. मग याच्यावरून फिक्स आपल्याला कळतंय की हा तालव्य आहे दोघं पण. म्हणजे याचा उच्चार काय घ्यायचा आपल्याला, जग असा घ्यायचा आहे. ओके. च छ ज झ च्या शेवटी अ चा उच्चार आला तर दंत तालव्य, आणि शेवटी जर य चा उच्चार आला म्हणजे च छ ज झ असं म्हटलं तर तालव्य, च स ज झ असं म्हटलं तर दंत तालव्य. क्लिअर? पर्याय दुसराच योग्य. चला पुढे, कोणता शब्द प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय नाही? प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय खालील चार पर्यायांमधून आपल्याला ओळखायचा आहे जो नाहीये. म्हणजे तीन पर्याय कौतुक केल्याचा बोध होण्यासारखे आहेत आणि एक फक्त वेगळा आहे. एकदम सोपे प्रश्न होते, तुम्ही जर पाहिलं असेल आपल्याला घाबरवलं होतं याच्या आधीच्या वर्षामध्ये ना, पेपरने एकदम सगळ्यांना घाबरून ठेवलं होतं की भंडारा जिल्ह्यामध्ये सगळ्यात अवघड पेपर निघतो, राईट. पण आपले प्रश्न आता सोळावा प्रश्न चालू आहे, मला तर असा एकही प्रश्न आढळला नाही. ऍज अ स्टुडंट म्हणून जर मी विचार केला, एकही प्रश्न मला आढळला नाही की तो एकदम अवघड आहे, आपण शिकलेलो नाहीये किंवा मी तुम्हाला शिकवलेलं नाहीये, तुम्ही पण कुठे शिकलेलं नाही, असं नाहीये. ऍज अ टीचर म्हणून तुम्ही विचार केला तर तुम्ही म्हणणारच मॅडम तुम्ही टीचर आहे, तुम्हाला काय सगळं सोपं वाटेल, पण नाही, ऍज अ स्टुडंट म्हणून मी इथे विचार करते, सगळे प्रश्न सोपे आहेत या वर्षीचे भंडारा जिल्ह्याचे. ठीक आहे, बघा, शब्बास, असंच यश पुढेही मिळव, कौतुक केल्याचा बोध होतो, वा वा किती छान मार्क्स पाडलेत तू. फक्कड चहा छान झालाय, फक्कड चहा झालाय आज, म्हणजे कौतुक केल्याचा बोध होतो ना तिघांमध्येही. पण चुप हे काय आहे? गप्प बसण्याचा बोध होतो. गप्प बसणं म्हणजे मौन, हे आहे आपला मौन दर्शक केवल प्रयोगी अव्यय. चुप, चुपचाप, गप, गपचूप हे काय आहेत आपले मौन दर्शक केवल प्रयोगी अव्यय आहेत. आणि आपल्याला जो प्रशंसा दर्शक नाही असा ओळखायचा होता, म्हणून पर्याय पहिलाच योग्य. चला पुढचा प्रश्न आहे, मराठी भाषेत मुख्य काळ किती आहेत? आणि आपली अशी खासियत आहे की आपण एकही प्रश्न स्किप नाही करत, एक पण नाही. भले एखादा प्रश्न जर असा वेगळा आला सिलेबस बाहेरचा किंवा एकदम सिलेबसमध्ये असतो पण एकदम डीप लेवलचा असतो, तो घेतो आपण. भले मुलांना सांगतो की जेव्हा मेन पेपर होता तेव्हा सांगतो की फायनल आन्सर की आल्यावर कळेल आपल्याला काय ते, पण घेतो. स्किप एकही प्रश्न आपण अजिबात कधीच नाही करत. ठीक आहे, सगळे प्रश्न घेतो. तर मुख्य काळ किती आहेत? तीनच आहेत. कुठले कुठले आहेत? काळाचे मुख्य प्रकार तीन आणि उपप्रकार जर विचारले तर बारा आहेत. ठीक आहे, पहिला आहे वर्तमान काळ, दुसरा आहे भूतकाळ आणि तिसरा आहे भविष्यकाळ. तीन मुख्य प्रकार, प्रत्येकाचे चार चार उपप्रकार आहेत, सेम आहेत. कुठले कुठले माहिती आहे? लिहून टाकू इथे. चालू, पूर्ण, साधा आणि रीती हे तिघांचेही उपप्रकार आहेत. म्हणजे चालू वर्तमान काळ, चालू भूतकाळ, चालू भविष्यकाळ. चालूलाच म्हणतात अपूर्ण. त्याच्यानंतर पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण भूतकाळ, पूर्ण भविष्यकाळ. साधा वर्तमान काळ, साधा भूतकाळ, साधा भविष्यकाळ. रीती वर्तमान काळ, रीती भूतकाळ, रीती भविष्यकाळ. असे प्रत्येकाचे चार चार उपप्रकार आहेत. पण मुख्य प्रकार जर विचारले तर काळाचे तीनच मुख्य प्रकार आहेत. ओके, तिसराच पर्याय योग्य. अठरा नंबरचा आपला प्रश्न आहे भंडारा जिल्ह्यामधला, गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. हुशार, सुंदर, चांगले, उद्या. <clears throat> काय येईल बरोबर? पाणी नाही आणलंय. ओके, ठीक आहे. गटात न बसणारा शब्द म्हणजे तीन एकाच याच्यामधले असतील आणि एक फक्त वेगळा विसंगत असेल. हम्म हुशार मुलगा, सुंदर मुलगी, चांगले कपडे, हे तिघही शब्द काय आहेत? नामाबद्दल विशेष माहिती सांगण्याचं काम करतायत, म्हणजे विशेषण आहेत. परंतु उद्या, कधी? उद्या क्रियेबद्दल विशेष माहिती काळाच्या स्वरूपात, म्हणजेच हे आहे आपलं कालवाचक क्रिया विशेषण अव्यय. जात वेगळी आली, ही विशेषण जात आहे आणि ही क्रियाविशेषण अव्यय जात आहे, म्हणून विसंगत कुठला ठरला गटात न बसणारा? पर्याय चौथा. चला पुढचा प्रश्न आहे, कटी या शब्दाचा अर्थ. अर्थ म्हणजेच समानार्थी शब्द. हम्म कटी या शब्दाचा समानार्थी शब्द झोपडी, अबोला धरणे, कंबर कापणे. हम्म हरिपाठाची सुरुवात आठवतेय तुम्हाला? माहिती असेल किंवा नसेल. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर कटेवरी ठेवण्या. कर म्हणजे हात, कटी म्हणजे कंबर, बरोबर. पर्याय कुठला योग्य मग? कटी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे कंबर, पर्याय तिसराच योग्य. वीस नंबरचा प्रश्न आहे आपला भंडारा जिल्ह्यामधला, क्ष व ज्ञ याचा समावेश वर्णमालेच्या तक्त्यात काय म्हणून केलाय आणि कोणी केलाय हे पण सांगायचंय मला. मूलध्वनी, संयुक्त व्यंजन, महाप्राण, स्वर.
हम्म क्ष व ज्ञ यांचा समावेश वर्णमालेमध्ये विशेष संयुक्त व्यंजन म्हणून केलाय. कारण संयुक्त व्यंजन म्हणजे आपली जी चौतीस व्यंजन आली क पासून तर ळ पर्यंत चौतीस व्यंजन. विशेष का म्हटलंय? कारण ह्यांना त्या चौतीस गटामध्ये नाही घेतलंय, वेगळा गट आहे याचा. का? कारण बाकीची व्यंजन ही हलांत केलेली, याला पण हलांतच आहे पण ते इंडिव्हिज्युअल आहेत, दोन व्यंजनांचं मिश्रण त्यांच्यामध्ये नाहीये चौतीस मध्ये. याच्यात आहे ना. क्ष कसा तयार झाला? वर्णमालेतला क्ष जर बघितला तर हलांत आहे म्हणून शेवटी अ नाही लिहायचा आहे. आणि ज्ञ कसा तयार झाला? द अधिक न अधिक य, कमीत कमी दोन व्यंजनांचं मिश्रण आहे, राईट? असं बाकीच्या यांच्यामध्ये आहे का चौतीस मध्ये? नाहीये ना, म्हणून याला विशेष म्हणायचंय. विशेष संयुक्त व्यंजन यांचा समावेश वर्णमालेत करावा असं मत महादेव पांडुरंग सबनीस यांनी मांडलं होतं. मोरो केशव दामले, महादेव पांडुरंग सबनीस दोघांमध्ये कन्फ्युज होऊ नका इथे, ठीक आहे. तर पर्याय दुसरा इथे योग्य. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी पुल्लिंगी शब्द ओळखा. पुल्लिंगी शब्द ओळखायचा आहे. काया, पागोटे, इमारत, रुमाल. काय येईल बरोबर? पुल्लिंगी म्हणजे हाक मारताना तो आला पाहिजे. मग तो कोणाला म्हणणार? बघा आपल्याला लिंग ओळखायचंय म्हणजे तो शब्द त्याचा अर्थ माहित असणं गरजेचं आहे. जोपर्यंत त्या शब्दाचा अर्थ माहिती नाहीये तोपर्यंत आपण त्याला हाक नाही मारू शकत. हाक मारत असताना तो, ती, ते ही सर्वनामं येतात. काया म्हणजे आपलं काय? शरीर. ती काया, ते पागोटे, ती इमारत, तो रुमाल, राईट? मग पुल्लिंगी म्हणजे तो रुमाल. पर्याय कुठला योग्य आला? पर्याय चौथाच योग्य. पुढचा प्रश्न आहे, क्षणभंगूर बाब या अर्थाचा वाक्प्रचार ओळखा. क्षणभंगूर बाब म्हणजेच पाण्यावरची रेघ, सतीचे वाण, अळवावरचं पाणी आणि क्षणोक्षणी. क्षणभंगूर बाब म्हणजे कमी कालावधीसाठी टिकणारी क्षणभंगूर गोष्ट, क्षणात नष्ट होणारी, म्हणजेच अळवावरचं पाणी. पर्याय तिसरा योग्य. बनगरवाडी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? व्यंकटेश माडगुळकर, ग दी माडगुळकर, यशवंतराव चव्हाण आणि आनंद यादव. <clears throat> ओळखा काय येईल बरोबर? चार पर्याय आपल्या समोर आहे. बनगरवाडी प्रसिद्ध प्रसिद्ध मराठी कादंबरी आहे ही, कोणाची आहे?
हम्म तर ही व्यंकटेश माडगुळकर यांनी लिहिलेली प्रसिद्ध कादंबरी आहे. पर्याय कुठला योग्य? पर्याय पहिलाच योग्य. पुढचा प्रश्न आहे अलंकारावरचा एकदम सोपा प्रश्न आहे. हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस, तर या वाक्यातील अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. श्लेष, यमक, रूपक, अनुप्रास. ओळखा. हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस या वाक्यामध्ये जीवन हा शब्द असा आहे की आयुष्य या शब्दाचा समानार्थी शब्द आहे जीवन आणि पाणी शब्दाचा समानार्थी शब्द सुद्धा आहे जीवन. दोन वेगवेगळ्या अर्थाने आपण हा शब्द इथे वापरणार. हे मेघा तू सगळ्यांना आयुष्य देतो. मेघ ढग बरसल्यानंतर आपलं आयुष्य पाणी भेटतं ना आपल्याला, मग आयुष्य भेटतच, बरोबर. आणि जीवन म्हणजे पाणी. हे मेघा तू सगळ्यांना पाणी देतोस. असे एक शब्द कमीत कमी दोन वेगवेगळ्या अर्थाने जर वाक्यामध्ये वापरला जात असेल तर त्याला आपण म्हणतो श्लेष अलंकार. पर्याय पहिलाच योग्य. पुढचा प्रश्न आहे पंचवीस नंबरचा भंडारा जिल्ह्यामधला प्रश्न. पेपर पॅटर्न पण तुम्हाला इथं समजून जाईल की किती किती प्रश्न कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये विचारलेले आहेत. हम्म सूर्य ढगा मागे लपला या वाक्यातील शब्दयोगी अव्यय कोणते आहे आणि प्रकार कुठला शब्दयोगी अव्ययाचा ते पण मला सांगायचंय. सूर्य ढगा मागे लपला, कुठे लपला? ठिकाणाचा बोध झाला. मागे शब्दयोगी अव्यय आहे, बरोबर आहे. ठिकाण म्हणजे स्थळ, स्थलवाचक शब्दयोगी अव्यय, स्थलवाचक शब्दयोगी अव्यय ढगा मागे. हम्म पर्याय तिसराच योग्य. तर हे होते आपले पंचवीस प्रश्न. तुम्हाला इथं समजलं असेलच की आपल्या भंडारा जिल्ह्यामध्ये पंचवीस पैकी पंचवीसचा पेपर पॅटर्न मराठी व्याकरणाचा तरी फॉलो केलेलाच आहे. सगळे प्रश्न आपण इथं पाहिलेत, अगदी डिटेलमध्ये पाहिलेत. कुठलीही शंका तुमच्या मनामध्ये राहणार नाही असा विचार करूनच मी डीपली एक्सप्लेन इथं प्रत्येक प्रश्न केलेला आहे. व्यवस्थित अभ्यास प्रत्येकाचा करायचा आहे. तर पुढच्या याच्यामध्ये आपण पुढचा एक पुढचा एक पीवायक्यू जिल्हा पाहणार आहोत. Thank you.